विश्व Hindu परिषद आणि देशपांडे संस्था बांधणी व अध्ययन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्ह्यातील मंदिर विश्वस्तांचे संमेलन शुक्रवारी दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या कालावधीमध्ये माऊली संकुल सभागृह सावेडी येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती विश्व Hindu परिषद व देशपांडे संस्था बांधणीच्या वतीने पत्रकार परिषदेत दिली आहे. या मंदिर संमेलनात विविध विषयांवर मार्गदर्शन होणार असून संमेलनात धर्मादाय कार्यालयाच्या प्रमुख, सरकारी वकील तसेच धार्मिक क्षेत्रातील महंत उपस्थित राहणार आहेत. यावेळी विश्व Hindu परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोल्डे, देशपांडे संस्था बांधणी व अध्ययन केंद्राचे प्रमुख ॲडव्होकेट जयदीप देशपांडे, विभाग मंत्री सुनील खिस्ती, जयप्रकाश खोत, नानासाहेब भोरे हे उपस्थित होते.
नमस्कार. विश्व Hindu परिषद देशपांडे संस्था बांधणी अध्यास अध्यासन केंद्र नगर यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या संपूर्ण नगर जिल्ह्यासाठी दिनांक एकोणतीस डिसेंबरला शुक्रवारी सकाळी दहा ते तीन या वेळामध्ये संत संमेलन, विश्वस्तांचं संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या संमेलनासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या धर्मदाय सहआयुक्त पुणे विभागाचे माननीय सुधीर कुमार बुकेसाहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे विश्व Hindu परिषदेचे क्षेत्राचे मंदिर अर्चक पुरोहित चे प्रमुख माननीय अनिलजी सांबरे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नरेशजी गुगळे सर, त्याचप्रमाणे माननीय धर्मदाय आयुक्त पाटील मॅडम, त्याचप्रमाणे सरकारी वकील माननीय ॲडव्होकेट पाटील सर आणि पूजनीय संत धर्माचार्य माननीय जंगले महाराज शास्त्री आणि इतर महाराजांचा आशीर्वाद त्या या ठिकाणी लाभणार आहे. या विश्वस्त संमेलनाचा प्रमुख उद्देश जी आपल्या नगर जिल्ह्यातली मंदिरं आहेत, यामध्ये नोंदणीकृत मंदिरं किंवा अनोंदणीकृत मंदिरं यांना प्रामुख्यानं मार्गदर्शन व्हावं, कायदेविषयक मार्गदर्शन व्हावं. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये छो मोठ्या मंदिरांनी छोट्या मंदिरांसाठी काय करता येईल, भाविकांसाठी काय करता येईल, त्याचप्रमाणे सेवा म्हणून काय करता येईल मंदिराद्वारे, या उद्देशाने त्याचं एक प्रशिक्षण मार्गदर्शन या विश्वस्त संमेलनामध्ये होणार आहे. तर जास्तीत जास्त संख्येने नगर जिल्ह्यातल्या सर्व मंदिर देवस्थानांनी यामध्ये सहभाग घ्यावा अशी आम्ही विश्व Hindu परिषद आणि देशपांडे अध्यासन केंद्राच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो.